नमस्कार. आपण ज्या जमिनीवर उभे आहोत तिच्या पोटात नक्की काय दडलंय हे जाणून घ्यायला तयार आहात का? आज आपण करणार आहोत एक सफर. भारताच्या पाया असलेल्या त्या वेगवेगळ्या प्रकारच्या मातीचा शोध घेणार आहोत. आपल्या पायाखालची जमीन इतकी वेगवेगळी कशी आहे? चला तर मग पाहूया. कधी विचार केलाय, आपण ज्या जमिनीवर चालतो, घरं बांधतो, शेती करतो, ती नक्की बनली तरी कशापासून? प्रश्न अगदी साधा वाटतो नाही का? पण याचं उत्तर खरं तर भारताच्या समृद्धीचं आणि वैविध्याचं एक मोठं रहस्य उलगडतं. ही जमीन म्हणजे दुसरं तिसरं काही नसून माती आहे. ही माती म्हणजे जणू काही पृथ्वीच्या अंगावरची एक जिवंत त्वचा. कोट्यवधी वर्षांपासून खडकांची झीज होत गेली आणि त्यात वनस्पती प्राण्यांचे अवशेष मिसळले गेले आणि त्यातून ही तयार झाली. ही फक्त माती नाहीये, हा आपल्या जीवनाचा खराखुरा आधार आहे.
आज आपण भारताच्या मातीच्या नकाशावर एक छोटीशी सफर करणार आहोत. आपण सुरुवात करू उत्तरेच्या सुपीक मैदानांपासून, मग थेट जाऊ दख्खनच्या पठारावर, जिथे काळी आणि लाल माती आपली वाट बघतीये. त्यानंतर काही खास प्रदेशांमधल्या मातीची ओळख करून घेऊ आणि हो, सगळ्यात शेवटी या मातीचं आपल्या आयुष्यात नेमकं काय स्थान आहे हे समजून घेऊ.
तर आपला पहिला थांबा आहे गाळाची सुपीक माती. हिला भारताची धान्याची कोठार असं का बरं म्हणतात? चला, यामागचं कारण शोधूया. तब्बल 7.7 दशलक्ष चौरस किलोमीटर. विचार करा, केवढा मोठा आकडा आहे हा. भारताचा किती प्रचंड मोठा भाग या एकाच प्रकारच्या सुपीक मातीने व्यापलेला आहे. हा आकडाच आपल्याला थक्क करून टाकतो.
तर ही माती आली कुठून? ही आहे हिमालयातून वाहणाऱ्या आपल्या मोठमोठ्या नद्यांनी, म्हणजे गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा यांनी आणलेली एक अनमोल भेट. हो, त्यांनी आणलेला तो सुपीक गाळ उत्तरेच्या विशाल मैदानांमध्ये पसरवला. आणि म्हणूनच तर उत्तर प्रदेश, बिहार आणि पंजाब इतके सुपीक आहेत. पण थांबा, इतकंच नाही. नर्मदा तापीच्या खोऱ्यात आणि अगदी समुद्रकिनाऱ्याच्या प्रदेशात सुद्धा हीच समृद्ध माती आपल्याला सापडते.
आणि या सुपीकतेचा परिणाम म्हणजे गहू, तांदूळ, ऊस आणि कापूस यांसारखी महत्वाची पिकं इथे भरभरून येतात. म्हणूनच हा प्रदेश अक्षरशः संपूर्ण देशाचं पोट भरतो आणि धान्याची कोठार म्हणून ओळखला जातो. चला, आता उत्तरेच्या मैदानांवरून थेट दख्खनच्या पठारावर जाऊया. इथलं चित्र ना पूर्णपणे वेगळं आहे. इथे आपल्याला ज्वालामुखी आणि खनिजांनी तयार झालेली काळी आणि लाल माती भेटणार आहे.
आधी भेटूया काळ्या मातीला. हिला रेगूर किंवा काळी कापसाची माती असंही म्हणतात. आणि हे नाव का पडलं असेल? अगदी बरोबर, कारण कापसाच्या पिकासाठी हिच्यापेक्षा भारी माती दुसरी कोणतीच नाही. ही माती तब्बल 5.46 लाख चौरस किलोमीटरच्या विशाल प्रदेशात पसरलेली आहे. या ज्वालामुखीजन्य भागाला भूशास्त्रात डेक्कन ट्रॅप असे खास नाव आहे.
ही माती म्हणजे लाखो वर्षांपूर्वीच्या ज्वालामुखीच्या लावारसापासून तयार झालेली एक देणगीच आहे. तिची खासियत काय, तर ती एखाद्या स्पंजसारखं पाणी धरून ठेवते. त्यामुळे कमी पावसातही पिकांना पाण्याची टंचाई जाणवत नाही. चुना आणि मॅग्नेशियमने भरपूर असलेली ही माती आपल्याला महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि उत्तर कर्नाटकात मोठ्या प्रमाणावर दिसते.
आता गंमत बघा, याच दख्खनच्या पठारावर काळ्या मातीच्या शेजारीच तिची एक वेगळ्या रंगाची आणि वेगळ्या स्वभावाची बहीण राहते, लाल माती. चला, आता तिची ओळख करून घेऊया.
लाल मातीने सुद्धा दख्खनच्या पठारावर आपलं साम्राज्य पसरवलंय, तब्बल 5.18 लाख चौरस किलोमीटर. यावरून एक गोष्ट तर नक्की स्पष्ट होते की दख्खनच्या पठारावर काळी आणि लाल माती या दोघींचंही महत्त्व तितकंच आहे.
पण या दोन्ही मातींची कहाणी आणि स्वभाव पूर्णपणे वेगवेगळा आहे. काळी माती जन्मली ज्वालामुखीच्या लाव्हारसातून, तर लाल माती तयार झाली पठारावरच्या जुन्या खडकांमधून. काळ्या मातीत चुना आणि मॅग्नेशियम भरपूर आहे, तर लाल मातीला तिचा रंग मिळालाय लोहामुळे. आणि म्हणूनच एकीकडे कापूस आणि ऊस डोलतो, तर दुसरीकडे बाजरी आणि तंबाखूसारखी पिकं घेतली जातात.
इथे एक गोष्ट अगदी स्पष्टपणे दिसते. गाळाच्या मातीचं क्षेत्रफळ बघा आणि काळ्या व लाल मातीचं क्षेत्रफळ बघा. गाळाची माती कितीतरी पटीने जास्त आहे. यावरून देशाच्या अन्न सुरक्षेसाठी गाळाची माती किती महत्त्वाची भूमिका बजावते याचा आपल्याला सहज अंदाज येतो.
चला, आता भारताच्या अशा काही खास कोपऱ्यांमध्ये जाऊया जिथे निसर्गाच्या टोकाच्या परिस्थितीने, म्हणजे मुसळधार पाऊस, रखरखीत वाळवंट आणि उंच पर्वतांनी काही वेगळ्याच प्रकारची माती घडवली आहे.
इथे आपल्याला तीन वेगळी व्यक्तिमत्व भेटणार आहेत. पहिली जांभा माती, जिला मुसळधार पावसाने अक्षरशः धुवून काढलंय. दुसरी वाळवंटी माती, जी रखरखीत उन्हाने भाजून निघालीय. आणि तिसरी आहे पर्वतीय माती, जी थंडगार डोंगर उतारांवर वाढलेली आहे.
पश्चिम घाटासारख्या ठिकाणी जिथे खूप पाऊस पडतो, तिथे जांभा माती तयार होते. सततच्या पावसामुळे होतं काय की मातीतली पोषक तत्व वाहून जातात. त्यामुळे ही माती तशी कमी सुपीक असते, पण चहा, कॉफी आणि काजूच्या बागांसाठी मात्र एकदम परफेक्ट आहे. याउलट राजस्थान आणि गुजरातच्या वाळवंटात आपल्याला रेताड माती सापडते, जी पाणी अजिबात धरून ठेवू शकत नाही. पण आश्चर्य म्हणजे इथेही बाजरी आणि खजुरासारखी पिकं छान तग धरतात.
आणि आत्ता वळूया पर्वतीय मातीकडे.
हिमालयाच्या थंडगार उतारांवर जिथे हवा शुद्ध असते, तिथे ही माती आपल्याला आढळते. झाडांचा पालापाचोळा कुजून तयार झालेल्या सेंद्रिय घटकांनी ही खूप समृद्ध असते. आणि म्हणूनच जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशात सफरचंद, चहा, कॉफी आणि मसाल्यांचे सुगंधी मळे याच मातीत फुलतात. त्या प्रदेशाचं सौंदर्य खऱ्या अर्थाने याच मातीत दडलेलं आहे.
तर गाळाच्या मैदानांपासून ते हिमालयाच्या उंच उतारांपर्यंतचा हा प्रवास पाहिल्यावर एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट होते. भारताचं हे मातीमधलं वैविध्य किती अविश्वसनीय आहे आणि ह्याच वैविध्यावर आपलं सगळ्यांचं अस्तित्व अवलंबून आहे.
एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. आपल्या ताटातलं अन्न, अंगावरचे कपडे आणि आपल्या देशाची अर्थव्यवस्था या सगळ्यांचा मूळ पाया म्हणजे भारताची ही वेगवेगळी माती. त्यामुळे तिचं रक्षण करणं म्हणजे खरं तर आपल्याच भविष्याचं रक्षण करणं आहे.
आता जाता जाता एक छोटासा प्रश्न. तुमच्या स्वतःच्या गावात, शहरात किंवा प्रदेशात यापैकी कोणती माती आढळते? जरा शोधून काढा, कारण ती फक्त माती नाही, तर त्या प्रदेशाची आणि पर्यायाने आपली सुद्धा ओळख आहे.